चक्रवर्ती सम्राट यशवंतराव होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.
श्लोक राजमाता अहिल्या देवी की, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी की. येळकोट येळकोट.
यशवंतराव होळकरांच्या 250व्या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने या भागातील सर्व आपले सिनियर, त्यांची भरपूर नावं आहेत, त्यामुळे सर्वांना त्यांच्यासाठी त्यांना मी आभार मानतो व आपले युवक या ठिकाणी आत्ताच आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आताच्या ठिकाणी आपल्या समाजाचे प्रमुख, युवकांचे मार्गदर्शक शैलेशदादा विषे व परत युवकांचे अजून एक जबरदस्त असे आधारस्तंभ असलेले हर्षदादा सलगर, महेश भैया गाडेकर, बाकीच्यांचं नाव माहीत आहे असल्यामुळं जरा मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. हां, आणि या सर्वांना सोबत घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी पार पाडण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत शेखरभाऊ बंगाळे, भैया पांढरे, चंद्रशेखर पाटील आणि या ठिकाणी सुधीरभैया सलगर, मनोजभैया सलगर, काल मिटिंगला असल्यामुळं थोडं नाव माहीत आहे. त्यामुळं आज तुम्ही एवढ्या संख्येने इथं आलात. महाराजांचं या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रतिमेचा या ठिकाणी आपण स्थापना केलेला आहे आणि पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण सर्वांना युवकांना एकत्र घेऊन जाणारे शेखरभाऊ बंगाळे पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी मांडावी.
सर्वांना जय मल्हार. आज सर्व मार्गदर्शक दादा दादा, अनिकेत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत दर्पणचे चौरे शेंडगे, त्याचबरोबर सर्व माझ्याबरोबर असणारे सहकारी असतील किंवा या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे मुस्ताकभाई, त्याचबरोबर या पुतळ्यासाठी आणि अहिल्यादेवींसाठी परिश्रम करणारे सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी DD पांढरे साहेबांसाठी टाळ्या वाजवा.
कालच दादा त्यांनी CCTV असेल किंवा इथला काय अतिक्रमणाचा विषय असेल, ते वेळोवेळी हे करते. संदीपभाऊ कांबळे असतील, अध्यक्ष आपले विशाल पाटील, त्याचबरोबर सर्वच गौरव पवार, रणजित पाटील, या सर्वच मान्यवर या ठिकाणी असणारे सर्वच यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळं आज खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून आपण जयंती करतो, साजरा करत असतो, परंतु आज जे काय भव्य स्वरूप आलं, इथल्या सगळ्या ज्यांच्या अंगामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकरांचं रक्त या ठिकाणी पिवळं रक्त या आपल्या अंगामध्ये सळसळतंय, असे आपले राजे ज्यांनी वेळा गोऱ्या इंग्रजांना माती चारली आणि आपला होळकरशाहीचा ध्वज जो आहे तो फडकवला, असे महापराक्रमी महाराजा या ठिकाणी यशवंतराव होळकरांची आज 250वी जयंती, ही जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली. त्या सर्वांचं, त्या सर्व पदाधिकारी, त्या समाज बांधवांचं आणि मार्गदर्शकांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि उद्या 3 डिसेंबर सकाळी 10 वाजता या ठिकाणी मोठ्या संख्येनं, ज्या आज ज्या संख्येनं आलात त्यापेक्षा आपण येताना जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आणि फोनद्वारे आपण लोकांना कळवून या ठिकाणी उद्या सकाळी 10 वाजता या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महाराज यशवंतराव होळकरांना अभिवादन करूयात. आणि त्याचबरोबर संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी भव्य असा ढोलाचा कार्यक्रम, या ठिकाणी धनगरी ढोल जो असतो त्याचा नाद, अशा शेकडो ढोल या ठिकाणी खऱ्या अर्थानं सोलापूरला दाखवण्याचं, आपली संस्कृती दाखवण्याचं काम या ठिकाणी बीबी दारफळचे जे काही तरुण मंडळ आहेत ते अनिकेत दादांच्या मार्गदर्शनाखाली केलं, त्यांचा खरोखरच आभार व्यक्त करतो. त्यांनी अतिशय सुंदर असा मूर्ती असेल किंवा या ठिकाणी असणारं नियोजन असेल ते केलं आणि ते यशस्वी करण्यासाठी सर्वजण पळाले, त्यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि उद्या 3 तारखेला खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या पिवळं वादळ जो आहे तो आपण या ठिकाणी सोलापूरमध्ये दाखवूयात, एवढीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त संख्येनं उद्या यावं एवढंच विनंती करतो. जय हिंद, जय मल्हार.
वडील, आपल्या भाऊ, आपल्या शेजारचा सगळ्यांनाच सांगण्याची गरज आहे, कारण की इतिहासामध्ये आपल्याला एक सुवर्ण पान या सोलापुरामध्ये आता आमच्या चौरे बंधूंच्या माध्यमातून ही मूर्ती मध्यवर्ती महामंडळाला आली, त्यांचाही आम्ही मनापासून आभारी आहे, कारण की त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण आकृतीचं असलेलं मूर्ती या सोलापूरकरांना बघायला मिळालं. कारण की त्या आता बाकीचे तर तुम्ही आशीर्वाद द्यायला आहात, असंच आशीर्वाद या मध्यवर्ती महामंडळ युवकांना तुमचं असंच राहावं असं मी या ठिकाणी सर्वांचं भरभरून मी शुभेच्छा देतो. आणि उद्या शेखरभाऊ सांगितल्याप्रमाणे सकाळी 10 ते 5 हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. जास्तीत जास्त करून जास्तीत जास्त महिलापर्यंत, जास्तीत जास्त बांधवापर्यंत आपलं हा मेसेज पाठवावा असं विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम आभार, आजच्या कार्यक्रमाचे आभार आमच्या युवकांचे आम्हाला नेतृत्व करणारे महेश भैया गाडेकर यांना आजच्या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावा अशी विनंती करतो.
सगळ्या समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. प्रस्तावनेमध्ये बऱ्याच ठिकाणी आता तरुणांची भावना दादा, बाबा, देशाच्या याच्यामध्ये दोनच छत्रपती झाले. एक छत्रपती शिवाजी महाराज, त्यामुळं छत्री कंपल्सरी पाहिजे. गुरु शंकरा आणि तलवार ह्या दोन गोष्टी होते. पण त्यांचा साहेबांचा खूप अभिनंदन की ते आम्ही लाखोने असू नाही, तुम्ही एका गावात असून त्याच्यामुळे तुमचं कौतुक करेल तेवढं कम आहे आणि तुमच्या सगळ्याचा आभार. तुम्ही एका फोनवर सगळेजण इथं आलात.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.